नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीडीपीओ डिपार्टमेंटल एक्झाम सोबतच सीडीपीओ ची एक नवीन ऍडव्हर्टाईज इथं आलेली आहे. तर ती ऍडव्हर्टाईज काय आहे, कोणत्या ऍडव्हर्टाईजसाठी अप्लाय करू शकतात, याच्यासाठी आज आपण इथं हा व्हिडिओ कंडक्ट करत आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या ज्या नोटिफिकेशन आहेत त्या तुम्हाला वेळेवर मिळतील. ठीक आहे, ओके. जर तुम्ही पुस्तकाच्या बाबतीतले आपले व्हिडिओज बघितले असतील तर पुस्तक कसे मागवायचे, कुठून मागवायचे हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. ही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईटला तुम्ही भेट द्या. ऑफिशियल वेबसाईटमध्ये ऑदर एक्झाम मध्ये जावा, तिथं तुम्हाला वुमेन आणि चाइल्ड डेव्हलपमेंटचा एक सेक्शन मिळतो. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला आपल्या महिला आणि बाल विकासशी रिलेटेड जो काही तुमचा सिलेबस आहे त्या सिलेबसची सगळी तर लक्षात घ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला हा जो नियम आहे शिस्त आणि अपील नियम कधीचा आहे, 1979चा आहे, हेच सुरुवातीला लक्षात ठेवायचंय. तर पाठीमागं आपण सेवेच्या सर्वसाधारण शर्ती बघितल्या, बरोबर. तर शासकीय कर्मचाऱ्यांकडून जर वर्तणूक नियम आहेत, आपण वर्तणूक नियम बघितले, बरोबर. वर्तणूक नियमाचा भंग झाल्यानंतर त्याच्यासाठी शिक्षा होणं आवश्यक आहे, बरोबर. जर वर्तणूक नियम भंग झाला आणि त्याच्यासाठी काहीच शिक्षा नसेल तर मग अवघड आहे की नाही, बरोबर. तर कर्मचाऱ्यांना द्यायच्या शिक्षांचे प्रकार आणि त्याची कार्यपद्धती आणि त्याच्यावरची अपील या सगळ्या बाबींचा समावेश कशामध्ये होतोय, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम 1979च्या नियमामध्ये होतोय, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. तर तुम्हाला सिंपल क्वेश्चन विचारला जाऊ शकतो किंवा विचारला पण जाणार नाही, पण जिथं जिथं क्वेश्चन बनताय तिथं तिथं मी तुम्हाला क्वेश्चन सांगते. ओके, नेक्स्ट बघा, आता याच्यामध्ये जे महत्वाचे नियम आहेत तेच आपण घेतोय. तर निलंबन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. प्रत्येक वेळेस तुम्हाला ना क्वेश्चन लेंदी बनवण्यासाठी हा जो नियम आहे ना याचा उल्लेख केला जातो की महाराष्ट्र नागरिक का केला जातो, क्वेश्चन वाचण्यामध्ये तुमचा टाइम जावा म्हणून. Okay, clear. तर जेव्हा तुम्हाला प्रॅक्टिस होईल तेव्हा इथं तुम्ही विदिन अ सेकंद त्याच्यावरती नजर टाकाल, पूर्ण वाचायची गरज नाही. तर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम 1979 मध्ये निलंबन खालीलपैकी कोणत्या नियम क्रमांकामध्ये दिलेले आहे? ओके, तर नियम क्रमांक 4 मध्ये दिलेले आहे. त्याच्यामध्ये काय दिले बघा, एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध शिस्तभंग विषयक कार्यवाही करण्याचे योजले असेल.
ठीक आहे, किंवा तो कर्मचारी राज्याच्या सुरक्षिततेला बाधक ठरणाऱ्या कार्यामध्ये गुंतलेला आहे असं कुणाचं मत, तर इथं मत कुणाचं इम्पॉर्टंट आहे, सक्षम प्राधिकाऱ्याचं. ठीक आहे, जर सक्षम प्राधिकाऱ्याचं मत असेल किंवा त्याच्या विरुद्ध एखाद्या फौजदारी गुन्ह्याच्या संबंधात चौकशी चालू असेल. बघा इथे तीन कंडिशन आहे. पहिली कंडिशन आहे की कार्यवाही करण्याचं योजले, दुसरी कंडिशन आहे की कर्मचारी जर राज्याला सुरक्षिततेला बाधक ठरण्यामध्ये कार्याला गुंतलाय, आणि तिसरं आहे जर त्याच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा चालू आहे, बरोबर, किंवा चौकशी चालू असेल तर अशा वेळी अशा कर्मचाऱ्याला निलंबित केलं जातं किंवा करता येतं. तर तुम्हाला कंडिशनवरती क्वेश्चन विचारला जातो की खालीलपैकी कोणकोणत्या बाबींमध्ये नियम क्रमांक 4 द्वारे कर्मचाऱ्याला निलंबित करता येतं. पहिला मुद्दा आहे शिस्तभंग कार्यवाही करायची योजली आहे, दुसरा मुद्दा आहे बाधक ठरणाऱ्या कार्यामध्ये गुंतला, आणि तिसरा मुद्दा फौजदारी गुन्ह्याच्या संबंधात चौकशी चालू आहे. ठीक आहे, हा झाला एक क्वेश्चन. दुसरा क्वेश्चन बनू शकतो की कोण निलंबित करू शकतं. ठीक आहे, एक तर नियुक्ती प्राधिकारी करू शकतो किंवा त्याचा वरिष्ठ प्राधिकारी करू शकतो, बरोबर. आणि मत कुणाचं पाहिजे इथं, सक्षम प्राधिकाऱ्याचं. तर एवढ्या 4 लाईन वरती तुम्हाला 5 ते 6 MCQ बनू शकतात, लक्षात घ्या. Okay, clear. Next बघा, कर्मचाऱ्यास तात्काळ निलंबित करणं आवश्यक असेल तर नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा खालच्या दर्जाचा अधिकारी सुद्धा निलंबनाचा आदेश काढू शकेल. क्वेश्चन करा की नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा खालच्या दर्जाचा अधिकारी सुद्धा निलंबनाचा आदेश कधी काढू शकेल, जर त्या कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करणं आवश्यक असेल तर. Okay, clear. आणि त्याने ज्या परिस्थितीचा असा आदेश काढलाय ती परिस्थिती त्यानं कुणाला कळवायची, नियुक्ती प्राधिकाऱ्याला कळवायची. Okay, clear. कुणाला कळवायची, नियुक्ती प्राधिकाऱ्याला. ती जी परिस्थिती आहे ती परिस्थिती कळवणं इथं काय आहे, इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा मानवी निलंबन, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. पुढचा मुद्दा आहे मानवी निलंबन. बघा, एखाद्या शासकीय कर्मचाऱ्यास फौजदारी आरोपाखाली अन्यथा अटक करून 48 तासाहून अधिक काळ पोलीस कोठडी किंवा न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवले असेल तर अटकेत ठेवल्याच्या दिनांकापासून त्यास निलंबित केले आहे असे मानले जाते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. बघा, एखादा शासकीय कर्मचारी आहे, त्याला फौजदारी आरोपाखाली किंवा अटक करून 48 तासापेक्षा जास्त, टाइम लिमिटेशन लक्षात ठेवा, जर पोलीस कोठडीमध्ये किंवा न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवलं असेल तर अटकेत ठेवल्याच्या दिनांकापासून निलंबित आहे असं मानलं जातं. ठीक आहे, मानवी निलंबन कशाला म्हटलं जातं, यालाच म्हटलं जातं मानवी निलंबन. ठीक आहे, ओके, क्लिअर. किंवा बघा, एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध एखादा आरोप सिद्ध झालाय, त्यास 48 तासाहून अधिक मुदतीच्या कारावासाची शिक्षा झाली असेल, त्याला अपराध सिद्धीनंतर लगेच बडतर्फ केले नसेल किंवा सेवेतून काढले नसेल तर काय होतं बघा, तर सक्तीने निवृत्त केले नसेल तर त्याच्या अपराध सिद्धीच्या दिनांकापासून नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या आदेशानुसार निलंबित ठेवले असल्यास मानले जाईल. मानवी निलंबन लक्षात ठेवा बरं का. ठीक आहे, ओके. तर हे कधी काय कंडिशन आहेत ह्या आपल्याला एक्झाम मध्ये विचारल्या जातात. नेक्स्ट बघा, शिक्षांचे प्रकार लक्षात घ्या. शासकीय कर्मचाऱ्यांना द्यायच्या ज्या शिक्षा आहेत ना त्याचे दोन मुख्य प्रकार आहेत, एक किरकोळ शिक्षा आणि एक जबर शिक्षा. ओके, पहिला प्रकार आहे कशामध्ये दिले शिक्षांचा प्रकार नियम क्रमांक 5 मध्ये दिलेला आहे. एक आहे किरकोळ शिक्षा, दुसरा आहे जबर शिक्षा. ठीक आहे, किरकोळ शिक्षा ठपका ठेवणे, पदोन्नती रोखणे, नुकसानीची रक्कम वसूल करणे, वेतनवाढी रोखून ठेवणे, समयश्रेणीतील खालच्या टप्प्यावर आणणे आणि पदावनती. किरकोळ शिक्षा कधी होते बघा, ठपका ठेवल्यानंतर, पदोन्नती रोखल्यानंतर, नुकसानीची रक्कम वसूल करणे, वेतनवाढी राखून ठेवणे, खालच्या टप्प्यावर आणणे, पदावनती. तर ही आहेत किरकोळ शिक्षा. ठीक आहे, पदोन्नती रोखली जाते किरकोळ शिक्षामध्ये, नुकसानीची रक्कम वसूल केली जाते. ठीक आहे, ओके. जबर शिक्षामध्ये काय केलं जातं, सक्तीची सेवा निवृत्ती जबर शिक्षा, सेवेतून काढून टाकणे जबर शिक्षा, सेवेतून बडतर्फ करणे जबर शिक्षा. हे तुम्हाला इथं व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. समजते का बघा, काहीही अवघड नाहीये, फक्त तुम्हाला जे पॉइंट्स आहेत ना ते पॉइंट्स काय करायचे व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. Okay, clear. तर बघा, कर्मचाऱ्यास इथं लक्षात घ्या, कर्मचाऱ्यास कोणतीही जबर शिक्षा द्यायची असेल त्यापूर्वी विभागीय चौकशी करणे आवश्यक आहे. ओके, तसेच किरकोळ शिक्षांपैकी 5 व 6 क्रमांकाची शिक्षा द्यायची. आता इथं बघा, 5 क्रमांकाची शिक्षा समय श्रेणीतील खालच्या टप्प्यावर आणणे आणि 6वी आहे पदावनती. जर ही शिक्षा द्यायची असेल तरी सुद्धा, म्हणजे किरकोळ शिक्षा द्यायची तरी सुद्धा रीतसर चौकशी करणं आवश्यक आहे का? आवश्यक आहे, क्वेश्चन करायचं. ठीक आहे, जबर शिक्षा द्यायची तर कसली चौकशी झाली पाहिजे? विभागीय चौकशी झाली पाहिजे, क्वेश्चन करा. ठीक आहे, ओके. किरकोळ शिक्षापैकी 4 क्रमांकाची शिक्षा बघा कोणती आहे, वेतनवाढी राखून ठेवणे, ही किरकोळ शिक्षा, बरोबर. तर ही पण किरकोळ शिक्षा करायची असेल तर भविष्य. नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीडीपीओ डिपार्टमेंटल एक्झाम सोबतच सीडीपीओ ची एक नवीन ऍडव्हर्टाईज इथं आलेली आहे. तर ती ऍडव्हर्टाईज काय आहे, कोणत्या ऍडव्हर्टाईजसाठी अप्लाय करू शकतात, याच्यासाठी आज आपण इथं हा व्हिडिओ कंडक्ट करत आहोत. चॅनलवरती नवीन असाल रिलेटेड जो काही तुमचा सिलेबस आहे त्या सिलेबसची सगळी तर लक्षात घ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला हा जो नियम आहे शिस्त आणि अपील नियम कधीचा आहे? 1979चा आहे, हेच सुरुवातीला लक्षात ठेवायचंय. तर पाठीमागं आपण सेवेच्या सर्वसाधारण शर्ती बघितल्या, बरोबर. तर शासकीय कर्मचाऱ्यांकडून जर वर्तणूक नियम आहेत, आपण वर्तणूक नियम बघितले, बरोबर. वर्तणूक नियमाचा भंग झाल्यानंतर त्याच्यासाठी शिक्षा होणं आवश्यक आहे, बरोबर. जर वर्तणूक नियम भंग झाला आणि त्याच्यासाठी काहीच शिक्षा नसेल तर मग अवघड आहे की नाही, बरोबर. तर कर्मचाऱ्यांना द्यायच्या शिक्षांचे प्रकार आणि त्याची कार्यपद्धती आणि त्याच्यावरची अपील या सगळ्या बाबींचा समावेश कशामध्ये होतोय? महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम 1979च्या नियमामध्ये होतोय, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. तर तुम्हाला सिंपल क्वेश्चन विचारला जाऊ शकतो किंवा विचारला पण जाणार नाही, पण जिथं जिथं क्वेश्चन बनताय तिथं तिथं मी तुम्हाला क्वेश्चन सांगते. ओके, नेक्स्ट बघा, आता याच्यामध्ये जे महत्वाचे नियम आहेत तेच आपण घेतोय. तर निलंबन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. प्रत्येक वेळेस तुम्हाला ना क्वेश्चन लेंदी बनवण्यासाठी हा जो नियम आहे ना याचा उल्लेख केला जातो की महाराष्ट्र नागरिक का केला जातो, क्वेश्चन वाचण्यामध्ये तुमचा टाइम जावा म्हणून. Okay, clear. तर जेव्हा तुम्हाला प्रॅक्टिस होईल तेव्हा इथं तुम्ही विदिन अ सेकंद त्याच्यावरती नजर टाकाल, पूर्ण वाचायची गरज नाही. तर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम 1979 मध्ये निलंबन खालीलपैकी कोणत्या नियम क्रमांकामध्ये दिलेले आहे? ओके, तर नियम क्रमांक 4 मध्ये दिलेले आहे. त्याच्यामध्ये काय दिले बघा, एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध शिस्तभंग विषयक कार्यवाही करण्याचे योजले असेल, ठीक आहे, किंवा तो कर्मचारी राज्याच्या सुरक्षिततेला बाधक ठरणाऱ्या कार्यामध्ये गुंतलेला आहे, असं कोणाचं मत? तर इथं मत कोणाचं इम्पॉर्टंट आहे? सक्षम प्राधिकाऱ्याचं. ठीक आहे, जर सक्षम प्राधिकाऱ्याचं मत असेल किंवा त्याच्या विरुद्ध एखाद्या फौजदारी गुन्ह्याच्या संबंधात चौकशी चालू असेल. बघा इथे 3 कंडिशन आहे. पहिली कंडिशन आहे की कार्यवाही करण्याचं योजले, दुसरी कंडिशन आहे की कर्मचारी जर राज्याला सुरक्षिततेला बाधक ठरण्यामध्ये कार्याला गुंतलाय, आणि तिसरा आहे जर त्याच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा चालू आहे, बरोबर, किंवा चौकशी चालू असेल, तर अशा वेळी अशा कर्मचाऱ्याला निलंबित केलं जातं किंवा करता येतं. तर तुम्हाला कंडिशनवरती क्वेश्चन विचारला जातो की खालीलपैकी कोणकोणत्या बाबींमध्ये नियम क्रमांक 4 द्वारे कर्मचाऱ्याला निलंबित करता येतं. पहिला मुद्दा आहे शिस्तभंग कार्यवाही करायची योजली आहे, दुसरा मुद्दा आहे बाधक ठरणाऱ्या कार्यामध्ये गुंतला, आणि तिसरा मुद्दा फौजदारी गुन्ह्याच्या संबंधात चौकशी चालू आहे. ठीक आहे, हा झाला एक क्वेश्चन. दुसरा क्वेश्चन बनू शकतो.
की कोण निलंबित करू शकतं. ठीक आहे, एक तर नियुक्ती प्राधिकारी करू शकतो किंवा त्याचा वरिष्ठ प्राधिकारी करू शकतो, बरोबर. आणि मत कोणाचं पाहिजे इथं? सक्षम प्राधिकाऱ्याचं. तर एवढ्या 4 लाईन वरती तुम्हाला 5 ते 6 MCQ बनू शकतात, लक्षात घ्या. Okay, clear. Next बघा, कर्मचाऱ्यास तात्काळ निलंबित करणं आवश्यक असेल तर नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा खालच्या दर्जाचा अधिकारी सुद्धा निलंबनाचा आदेश काढू शकेल. क्वेश्चन करा की नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा खालच्या दर्जाचा अधिकारी सुद्धा निलंबनाचा आदेश कधी काढू शकेल? जर त्या कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करणं आवश्यक असेल तर. Okay, clear. अन्यथा अटक करून 48 तासाहून अधिक काळ पोलीस कोठडी किंवा न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवले असेल तर अटकेत ठेवल्याच्या दिनांकापासून त्यास निलंबित केले आहे असे मानले जाते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट बघा, एखादा शासकीय कर्मचारी आहे, त्याला फौजदारी आरोपाखाली किंवा अटक करून 48 तासापेक्षा जास्त टाइम लिमिटेशन लक्षात ठेवा. जर पोलीस कोठडीमध्ये किंवा न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवलं असेल तर अटकेत ठेवल्याच्या दिनांकापासून निलंबित. सक्तीने निवृत्त केले नसेल तर त्याच्या अपराध सिद्धीच्या दिनांकापासून नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या आदेशानुसार निलंबित ठेवले असल्यास मानले जाईल. मानवी निलंबन लक्षात ठेवा बरं का. ठीक आहे, ओके. तर हे कधी काय कंडिशन आहेत ह्या आपल्याला एक्झाम मध्ये विचारल्या जातात. नेक्स्ट बघा, शिक्षांचे प्रकार लक्षात घ्या. शासकीय कर्मचाऱ्यांना द्यायच्या ज्या शिक्षा आहेत ना त्याचे दोन मुख्य प्रकार आहेत, एक किरकोळ शिक्षा आणि एक जबर शिक्षा. ओके, पहिला प्रकार आहे कशामध्ये दिले शिक्षांचा प्रकार नियम क्रमांक 5 मध्ये दिलेला आहे. एक आहे किरकोळ शिक्षा, दुसरा आहे जबर शिक्षा. ठीक आहे, किरकोळ शिक्षा ठपका ठेवणे, पदोन्नती रोखणे, नुकसानीची रक्कम वसूल करणे, वेतनवाढी रोखून ठेवणे, समयश्रेणीतील खालच्या टप्प्यावर आणणे आणि पदावनती. किरकोळ शिक्षा कधी होते बघा, ठपका ठेवल्यानंतर, पदोन्नती रोखल्यानंतर, नुकसानीची रक्कम वसूल करणे, वेतनवाढी राखून ठेवणे, खालच्या टप्प्यावर आणणे, पदावनती. तर हे आहेत किरकोळ शिक्षा. ठीक आहे, पदोन्नती रोखली जाते किरकोळ शिक्षामध्ये, नुकसानीची रक्कम वसूल केली जाते. ठीक आहे, ओके. जबर शिक्षामध्ये काय केलं जातं, सक्तीची सेवा निवृत्ती जबर शिक्षा, सेवेतून काढून टाकणे जबर शिक्षा, सेवेतून बडतर्फ करणे जबर शिक्षा. हे तुम्हाला इथं व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. समजते का बघा, काहीही अवघड नाहीये, फक्त तुम्हाला जे पॉइंट्स आहेत ना ते पॉइंट्स काय करायचे व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. Okay, clear. तर बघा, कर्मचाऱ्यास इथं लक्षात घ्या, कर्मचाऱ्यास कोणतीही जबर शिक्षा द्यायची असेल त्यापूर्वी विभागीय चौकशी करणे आवश्यक आहे. ओके, तसेच किरकोळ शिक्षांपैकी 5 व 6 क्रमांकाची शिक्षा द्यायची. आता इथे बघा, 5 क्रमांकाची शिक्षा समय श्रेणीतील खालच्या टप्प्यावर आणणे आणि 6वी आहे पदावनती. जर ही शिक्षा द्यायची असेल तरी सुद्धा, म्हणजे किरकोळ शिक्षा द्यायची तरी सुद्धा रीतसर चौकशी करणं आवश्यक आहे का? आवश्यक आहे. क्वेश्चन करायचं. ठीक आहे. जबर शिक्षा द्यायची तर कसली चौकशी झाली पाहिजे? विभागीय चौकशी झाली पाहिजे. क्वेश्चन करा. ठीक आहे. ओके. किरकोळ शिक्षापैकी 4 क्रमांकाची शिक्षा बघा कोणती आहे? वेतनवाढी राखून ठेवणे, ही किरकोळ शिक्षा आहे, बरोबर. तर ही पण किरकोळ शिक्षा करायची असेल तर भविष्यातील वेतनवाढीवर काय परिणाम होणार आहे किंवा होणार नाही ही बाब जी आहे स्पष्ट करावी लागते का? करावी लागते. ठीक आहे. भविष्यातील वेतनवाढीवर कायम होणार असेल तर 3 वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी वेतनवाढी राखून ठेवायच्या असतील, सॉरी रोखून ठेवायच्या असतील, किती वर्षासाठी? 3 पेक्षा जास्त वर्षासाठी. ठीक आहे. तर त्याचा निवृत्ती वेतनावर परिणाम होणार असेल तर इथं कंडिशन काय आहे की चौकशी केल्याशिवाय अशी शिक्षा करता येत नाही. कोणती शिक्षा? वेतनवाढ रोखून ठेवण्याची शिक्षा, जिला किरकोळ शिक्षा म्हटलंय. ठीक आहे. Okay, clear. नियम क्रमांक 4. नियम क्रमांक 5, 5ची जी शिक्षा आहे इथं बघा, किरकोळ शिक्षामध्ये 5वा मुद्दा, समय श्रेणीतील खालच्या टप्प्यावर आणण्याची शिक्षा देताना सुद्धा भविष्यातील वेतनवाढीवरचा जो परिणाम आहे तो होणार आहे का नाही हे स्पष्ट करणं इथं गरजेचं आहे. तर ईच अँड एव्हरी पॉइंट वरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट बघा, शिक्षा देण्यास सक्षम प्राधिकारी कोण असेल? नियम क्रमांक 6. नियम क्रमांक 6 बघा, नियम क्रमांक 6 पदावनती. ठीक आहे. ओके. बघा, शिस्तभंग विषयक प्राधिकारी नियम क्रमांक 6. तर इथे बघा नियम क्रमांक 5 मध्ये, ठीक आहे, आता तुम्हाला मी दाखवलं नियम क्रमांक 6 नाही, सॉरी 5 मध्ये बघा, नियम क्रमांक 5 मध्ये तुम्हाला ही जी 5वी शिक्षा दिलेली आहे ना किरकोळ शिक्षा मधली, तर बघा नियम क्रमांक 5 मध्ये नमूद केलेली कोणतीही शिक्षा करू शकतात. ठीक आहे. ओके. हा झाला तुमचा नियम क्रमांक 5. नियम क्रमांक 5 मध्ये तुम्हाला काय दिलंय? किरकोळ शिक्षा, जबर शिक्षा दिली. किरकोळ शिक्षामध्ये 6 शिक्षा आहेत, जबर शिक्षामध्ये 3 शिक्षा आहेत. तर नियम क्रमांक 6 मध्ये शिक्षा देण्यास सक्षम प्राधिकारी कोण सांगितलंय? शिस्तभंग विषयक प्राधिकारी. ओके. तर राज्यपाल जे आहेत ना, कोणत्याही कर्मचाऱ्याला नियम क्रमांक 5 मध्ये नमूद केलेली शिक्षा करू शकतात. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. कोण करू शकतं? राज्यपाल. ओके. नियुक्ती प्राधिकारी ज्यांची नियुक्ती करण्याचा त्यांना अधिकार आहे, त्यांच्या नियंत्रणाखाली आहेत, अशा गट क आणि ड च्या सेवेतील कर्मचाऱ्यांना नियम क्रमांक 5 मधील शिक्षा करू शकतात. अ आणि ब साठी कोण करतील? राज्यपाल करतील. गट क ड साठी कोण करतील?
त्यांचे जे नियुक्ती अधिकारी आहेत ते करतील. ठीक आहे. कार्यालय प्रमुख त्यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील कोणत्याही गट क ड च्या कर्मचाऱ्यांना किरकोळ शिक्षा करू शकतात. जबर शिक्षा करायचा अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्यांचा आहे. ठीक आहे, ओके. विभाग प्रमुख आणि प्रादेशिक विभाग प्रमुख लक्षात ठेवा, त्यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली असलेल्या राज्यसेवा गट ब च्या शासकीय अधिकाऱ्यांना किरकोळ शिक्षा करू शकतात. जबर शिक्षा करण्याचा अधिकार राज्यपालांचा आहे. ओके. तर हे जे पॉइंट्स आहेत ना, इथंच तुम्हाला कन्फ्युज केले जाईल. गट ब ला कोण शिक्षा करतं, गट अ ला कोण शिक्षा करतं, गट क ला कोण शिक्षा करतं, त्याच्यामध्ये किरकोळ शिक्षा कोण करतं, जबर शिक्षा कोण करतं वगैरे वगैरे अशा पद्धतीचे. ओके. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे समजते का बघा, काही अडचण असेल तर तुम्ही मला बिंदास विचारू शकता.